आता मी तुम्हाला शिकवते बाटलीने मासे कसे पकडायचे.
बघा, फिश फिश हे का काय म्हणतात माहिती आमच्याकडे? म्हणजे शेडा शेडा.
काय बोलतात? नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज मी, निखिल आणि राहुल्या जातोय पावसकर काकांकडे फिरायला. माझ्यासोबत आज जुई नाही आहे, मी तिला खूप मिस करेन. आणि फायनली आम्ही आलो पावसकर काकांच्या घरी. काका, कसे आहात?
विकास.
झकास. आणि आमची दोन माणसं जी आमच्या पुढे आली होती ती गायब झाली आहेत. तुम्हाला कुठे भेटली तर पाठवा.
येणार ती ती म्हणून त्यांना माहिती असेल.
ती आमच्या पुढे आली.
घ्या, द्राक्ष घ्या.
रामू काका.
मोहाचे सुटले बंध, दत्तनामाचा लागो छंद, दत्तनामाचा लागो छंद, दत्तनामाचा लागो छंद. आ.
वा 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 वा.
मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलचे मालक आणि गायक, म्हणजे त्याने आता पेटीवरती गाणं पेटी वाजवली आणि गाणं सुद्धा म्हटलंय.
चुकत तर नाही ना, एक शब्द तर वाया जाणार ना. काल कसं झालंय, काल शिवाजी महाराजांना एका पोट एकेरी हाक मारला, बाहेर पब्लिक खवळलं, आला अंगावर.
मी पहिल्यांदाच असं एवढं यंग मुलाला गाणं म्हणताना ऐकलंय.
शिवाजी महाराज तुझा का मित्र आहे का मित्र झाला, जोरदार म्हणाला.
जाम भारी वाटलं.
बुवा मग ते बुवा काय वरना बोलवतो म्हणलं, बुवा बोलू नका, तुम्ही तुमचे थोडं पुढे चला.
आम्ही पण शिकतोय.
ते दिलं झालं तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार.
तुम्ही आमचं गायन ऐकल्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे असं केलं म्हणून एक माणूस काय
आता पावसकर काकांची बारी.
हा, आता
ते
तुम्ही पण एक गाणं म्हणा.
हा.
माय मी गाणं म्हणू
हा, पेटीवर बसा, पेटीवर बसा.
म्हणजे एवढं मोठं भाग्य असेल की प्रायव्हेट आम्हाला ती मैफिल एन्जॉय करता येईल.
नंतरच गाणं आहे. होतंय कसं माहिती आहे, ते दोन तीन त्याची ओव्या आहेत फक्त, पण मेन जे अर्क आहे ना तो नाही आहे. मग तो मी लिहिण्याचा प्रयत्न केलाय.
हा. ओके.
मग हा देव राहतो कुठे? जीव तर आपला तळमळतोय देवाच्या भेटीसाठी, मग तो राहतो कुठे ते मी याच्यात गोम केलाय. आ जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला शोधिसी, कोठे मला शोधिसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. जनीवणी आम्ही शोधी तुझला, जनीवणी आम्ही शोधी तुझला, भेटना देसी, भेटना देसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. आस म्हणे भजनी गायनी, भेटे हृदयासी, भेटे हृदयासी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटसी. मुद्दाम नाही, सगळं सेम झालं पाहिजे, कारण तो बघत असतो तुम्ही नेमकं काय करत असायचा.
बोलतोय ब्रिजच्या वरून पावसात काका बोट चालवतात. वाव, किती छान व्ह्यू आहे. आणि पावसात पण इथे भारी वाटत असेल. असं फुल आहे इथे. वाव, वरती आंब्याची झाडं अजून लागले नाही आहेत, कैऱ्या लागतील आता थोड्या दिवसातच. वाव, जाऊन म्हावरा गरवणार आहोत का पाऊस काकांनी असं पीठ घेतला नाही आहे आणि अजून काय ग्लास काही काय बाटली वाटते घेतलं नाही आहे. तर बाटली तर मी म्हावरा गरवणार आहोत. माझ्या मामाने सांगितलं नव्हतं किती दिवस मला म्हावरा गरवूया म्हावरा गरवूया. माझा मामा काय मला घेऊन जात नाही, तर पावसकर काका घेऊन जात काय बघतंय नाही, माका येतं काय बघतंय. शेवटची बाटली मला द्या.
शेवटची टाकते.
यो मी आता आंबट द्राक्ष दिला नाही
हे तुम्ही किती शोध घेता रे इथे?
कोल्ह्याला द्राक्ष आंबट. आता
आणि निखिलला गोड गोड द्राक्ष दिला आणि मला आंबट द्राक्ष.
आम्हाला बरोबर गोड लागतायत.
माकाच का आंबट लागतात?
एक पॅक केला कुठं?
कोल्ह्याला द्राक्ष आंबट सांगतो काय?
ते काय तुझ्याकडे आहे?
आणि तुला कोला दिसतंय, कोलाची मावशी पण नाही वाटत आहे मी.
डोंगरामुळे ना सगळं हे होतं. सर्वच पाहिजे, सगळं सर्वच होतं.
कोल्ह्याची आत्ती आहे.
काय म्हावरा भेटला नाही, त्याच्यामुळे आम्ही आता पुढे जातोय. पुढे आगे बढते रहो, आगे बढते रहो. ए पावसकर काकांची बोट, पावसकर काकांच्या बोटीचा स्पॉट. कोण म्हणतं बेवडाक मान नाही? कोण तो? कोण म्हणतं बेवडाक मान नाही? या बेवडाला मान आहे बघा. <laughs> आणि ही त्यांची बोट आहे, राजा राणीची बोट आहे.
थोडीच काढले.
आणि चालली आहे, राजाचा पत्ता नाही आहे तरी पण ती बोटीने फिरणार आहे. जर आत्ता मासा नाही काढला तर त्याच्यावर टॅग बसणार आहे की तो आल्यावरती मासा नाही भेटत.
खारवे का आम्हाला मासे द्यायचे आम्हाला समान कसा खारवे
मासे देऊ पण आम्ही मासे नाही
तिथे नको जाऊ त्याच्या. हम्म.
ते तेवढीच नाही.
ते जाऊ ते
त्याचं जायचं कसं परत?
उठ उठ.
कुठ कुठ कामाचं नाही.
छे.
हट.
खारवे अजून माहिती नाही तुला.
गप राहा तुम्ही. तुम्ही एवढे पोरगे असं माका कामाक लावतात, माका बोट ओढूक लावतात हे.
मालवणी काय, मालवणी खायसून शिकला तू?
नाही मालवणी आमची अशीच आहे थोडी थोडी मालवणी कोकणी मिक्स.
हं.
आपण कोणालाच नाही घाबरत.
गेला होता आहे.
तो पिस्तूल रणगाडा मग दिसतो वाघ तिकडे.
आपण नाही घाबरत. वाघ वाघ आहेच तिकडे.
बेकार.
हत्ती दिसतो, सिंह दिसतो, इंद्रिय दिसतो.
काकानो मी आयलू. <laughs> इधर निखिल सर आहेत युट्यूबर.
इकडे सगळंच भारी झाला. हा, भारी झालं असं.
कोण मी ना?
हो, जागरण नाही.
निखिल सर, तुमचा खूप खूप आभार, कारण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये पण त्यांनी आम्हाला फिरायला टाइम दिलाय.
काय सांगू आता?
कोण मी?
मग मग आज कुठे जाणार होतास?
आम्ही भटक भवानी, आम्ही प्लॅन करत नाही.
बघितलंस? आणि आता ह्याला विचारलं ना या तारखेला आहेस का, नाही माझंच बिझी आहे, मी इकडे आहे, मी
बेटा भवानी की भवानी.
मी आहेच बिझी, आहेच बिझी.
तिकडे आहे. मग बघितलं.
4 दिवस मी काढून ठेवलेलं झालं, आता लास्टचा दिवस.
अच्छा, मग 2 दिवस कुठे होतास?
2 दिवस मी झोपून होतो.
2 दिवस निखिल सर गायब होते.
मग ते पण माझ्या स्वतःसाठी वेळ काढला मी.
कुठे होते?
2 महिने मी कामात घालवले.
बरोबर. किती रुपये?
आम्हाला काय मासं गावलं नाही.
दस का दो, दस का दो, दस का दो,
आम्ही तोंड घेऊन परत एकदा
1 रुपयाला एक द्राक्ष.
दस का दो, दस का दो.
बोटीवर.
आता बघूया, नंतर प्रयत्न करूया.
हा,
आणि काय
आमचे दोन दोन चालक, आमचे दोन दोन चालक.
हे फक्त स्टेअरिंग वर आहे.
हे बटनवाली होडी आहे यांची आणि मेन इंजिन इकडे आहे. अपोजिटला जातोय वारा ना, त्याच्यामुळे जास्त मेहनत घ्यायला लागते.
इकडे आपण किती मेहनत आहे ना, जाताना सांगतानाच जाऊ नये.
होय हो, जाताना बोलवायचं नाही, फक्त होडी उभी ठेवायची, मग असंच जाणार.
गौरव माझ्या भावाकडे शिकवतात
हा, गौरव पांचे बुवा.
तुम्ही दोघे आम्हाला बुडवाल.
जबरदस्त बुवा आहेत की नाही?
होय होय, आले होते कालच, जाऊन आलो बुवांकडून.
जबरदस्त. होय ना?
काल तिकडे जायला लागेल, आता ते लगेच मुंबईत जाणार.
या दोघांच्या नादात आहे ना,
बरोबर, असं आता कधी भेटतील
काय नाही
कुठच्या कुठे आलोय.
ते.
आम्हाला जायचंय तिकडे आणि हा माणूस आम्हाला कुठे घेऊन आलाय.
सध्या भजन पण चालू आहे. काका सुंदर भजन करतात. काकांचं सुद्धा मी भजन मी ऐकलेलं आहे खूप, युट्यूब वरती वगैरे बघितलेला आहे व्हिडिओ.
बापरे,
तिकडे जायचं. ए निखिल, निखिल, आता नको मारू, आता नको मारू
हा बरोबर आहे.
आपल्याला तिथे नाही जायचं होतं, आम्हाला तिकडे जायचं होतं.
तिकडे. नाही नाही, तुझं असतो.
आज मी जरा आराम करतोय. ठीक आहे बघा.
हो बसा तुम्ही काका.
आता जाऊ दे, आता जाऊ दे.
चालला नाही कुठे नाही चालला काय म्हणजे आला होता फिरू, बघितलं तो निखिल ड्रायव्हिंग करताय, म्हटलं कर आणि करमान मर.
<laughs>
पण तो करताय.
बटन मारा.
आम्ही मटण बिटन आणलेलं आहे, चिकन आणलेलं आहे त्यांनी. चिकन फ्राय करणार आहे, कौल फ्राय करणार आहे. बायको करताय भात आणि चिकन.
होय, तुम्ही आताच करणार आहात ना,
अरे कशाला मारतोस?
हा नाही आताच करणार आहे, बायकोचं चालू आहे सगळं माहिती आहे.
रात्री नाही ना करणार? कारण मी जाणार आहे दुपारी.
गेला घे. झाला ना?
मग तिकडे मारू नको, चालू थांब.
जेवण झालं. बघा द्राक्ष आहेत, आणि ते द्राक्ष खाते जरा
हा हा, आता पाठी मार एकदा.
मस्तपैकी आणलं नाही.
अरे तिथंच तिथंच
डिटेक्टर.
जागेवरती. हा हा,
ह्यो आमचो खलाशी आणि ह्यो तांडेल, ह्यो शिकवताय ते का कसा वलव
मार जोरात.
टेकवणी रेट.
जाता.
तू मला सांगू नको, मी तुला रेट मी.
थोडंसं शिमगो येते बघा, ह्याच्यावर बघा, बॉडीवर बघा.
निखिलचं नवीन 2025.
त्या पुढचं दाखव ना, भाग दाखव ना.
होय,
काय आहे?
वंडारे वेडा रे नाही, वंडारे वंडा
वेडा रे वेडा, काय वंडा रे वंडा, केळीचा वंडा, आमच्या देवाला सोन्याचा वंडा,
वंडा रे वंडा, केळीचा वंडा, गोंडा.
वंडा हो लिओ.
होली रे होली हो. मस्त मस्त. ते बघा आमचे दोन पोर बघा मासे पकडतात.
होय, ते त्यांनी काय टाकलाय
परवा यांच्यावर व्हिडिओ केला होता मी.
हा, त्यांनी ना जेवण माशांचं.
म्हणजे ते कुठल्या पद्धतीची वोटिंग हे करतायत?
बोटिंग करतात आहे, boating
Sorry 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 sorry,
हा, Indian Indian Indian.
boating, Indian Indian, गावठी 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 मासेमारी.
ते का नाव असतं काहीतरी
ते पाक टाकतात आहे.
ते जाळा जाळा जाळा.
नाही, तिला ते रापण आणि समथिंग अलग हे जाली
काय जसं काय म्हणतात तसं काय.
वडीचा जाळा, वडीचा जाळा.
काय रे निखिल,
नाही हो काकानू. अरे पोरा आपण जातोय खय नक्की काय समजे ना.
तुला काय करायचं आहे?
अरे आपल्याला तिकडे जायचं होतं, तिकडे.
नाही तिकडेच जायचं आपल्याला, तिकडेच जायचंय.
काकानू, ही खोलच होती पहिल्यापासून नदी, नदी पहिल्यापासून खोलच
बाहेर ना घे, बाहेर ना घे.
पाणी जास्त नाही त्या साईडनं.
होती की?
हे कोल्हापूरवरून आले, कोल्हापूरवरून.
नदी कोल्हापुराची आली.
कोल्हापुरात आले ती आणि जातात रत्नागिरी भाट्यात.
ओके, वाव. सुरूचा पण नाही नाही.
हे काय चल, मी नाही
हा निखिल आता बोटिंग करतोय, बोट चालवायला शिकतोय. हा जर सगळे धंदे करायला लागला तर आम्ही काय करायचं?
एवढं शिकतोय, एवढा 1 किलोमीटर त्याला आणला शिकतोय अजून.
मग?
अरे भारीच आहे.
ही आहे ना, ही सून आहे, हा आहे ना, हा ही सासू आहे. <laughs>
फोन कर हो माझ्या कामाला. अरे बा, ए, थांब, मस्त होणार आहे.
ग बाप,
ए, व्हिडिओ कर ना. ए, व्हिडिओ कर, दर्शन जरा व्हिडिओ कर मस्त.
केवढा आहे तो.
हिरवा पकडलाय दादाने,
ए, आम्ही बघितलेला आहे,
हा, हे बघितलं आहे.
जबरदस्त.
आम्ही बघितलेला आहे.
हे बघा, हे पकड, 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 पकड.
त्याचं नाव काय?
हे बघा, केवढं पकडलं बघा.
त्याचं नाव काय?
हिरवा आहे. त्याचं नाव माशाचं नाव.
गाडा काय
हे बघ, हे शेडा भेटला.
कोण म्हणतं निखिल आल्यावर मासा भेटत नाही?
मसाल्याची सोय झालेली आहे संध्याकाळची.
एवढा मोठा मासा भेटला निखिलने होडी चालवल्यावर.
ए, जरा पाठी घे, पाठी घे जरा, जरा एक.
<laughs>
जरा मी हे करतो जरा.
मच्छी बघ किती भेटते त्यांना.
टन मारतो असा.
टर्न मारा, टर्न.
ड्रायव्हर आता शिकलेले आहेत आणि
पटाईत झालेले आहेत. आता पावसकर काकाने सांगणार आहे तुम्ही घरी बसा.
हॅलो, हा बोला.
काकाने मोठा मासा पकडला इथे.
ए, फोन घेऊन ये.
आता पावसकर काका सोडवायला जात आहे त्या माशाला.
मला पहिले भेटायला लागेल खाली.
ए बाबा बाबा बाबा,
जवळ घे, निखिल, निखिल, जवळ.
हे लागला तर
ए, हा, हे होडी पकड.
मला सोडून जाणार तुम्ही.
हे बघा, फिश, फिश. हे का काय म्हणतात माहिती आमच्याकडे? म्हणजे शेडा, शेडा.
काय बोलतात?
एवढा आहे बघा तो.
हा, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा मागा. जबरदस्त आहे ना?
काटा मारतोय बघा.
जबरदस्त आहे.
हा बघा, रक्त बघा, जबरदस्त.
काकानू चावेल.
काय चावे, खाईन खाईन मी. तर हे बघा, असे मासे मिळतात. तर कधी आला ना तर आपण मस्त आळ टाकून पकडू बिंदास या. हा, आणि काय लागतं माहिती मासो? कालवण आणि भात. हा, तू पांढरा पायाचो आहे.
मी आल्यावर भेटत नाही मग.
नाही नाही नाही, आज निखिल आला म्हणून एवढा मोठा मासा भेटला.
अरे वा, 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 हे बघ, हे बघ, छोटा एक आहे.
मस्त सोय झालेली आहे.
एक नंबर.
कालवणाची सोय झाली मस्त पैकी.
हा,
दाखवा तुमची झापली मला पण.
हे 2 दिवसाची कालवण.
बघ एवढा बघ दोन दुसरा.
अबो अबो केवढा आहे.
ए हा, तो एक दुसरा एक आहे मोठावाला.
हे दोघांची एक एक वाटून घेतील आता. आता वाटणी बरोबर होईल.
तर आमची बोटिंग आता झाली आहे आणि आम्ही आता जातो हातीसची दर्गा बघायला. मी 25 वर्ष झाली मला रत्नागिरीत राहून, एवढी लहानाची मोठी झाली, पण हातीसची दर्गा नाही बघितली मी. लोक येऊन इकडे लांब लांबून त्या दर्गेला जाऊन येतात. आज तो योग येतोय बघायचा. आणि इथला व्ह्यू बघा ना तुम्ही, वाव. हे बघा,
एक मंदिर आहे, दर्गा आहे, त्यांच्या दर्ग्याला कळस आहे.
छान वाटतं इकडे मस्त.
हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक आहे. महाराष्ट्रात फेमस आहे. तिकडे जायचं आहे आपल्याला. एक इकडे पाऊल ठोक जागा नसते, एवढी गर्दी असते इकडे. नदीत राहतो कारण तिकडे लक्ष ठेवावं लागतं, कोण पडणार आहे हे महत्वाचं आहे.
आपण पोचलोय बाबर शेख दर्गामध्ये. या दर्गाचं खासियत आहे की या दर्गेला कळस आहे.
हातीस, हातीस गाव. हा, आलो आलो.
मे मे
पीर बाबर आता आपण आलो आहे तोंडेचा
इथे पूर्ण पाणी भरतं म्हणाले काका. हे सगळे जेव्हा पावसाळा असतो ना तेव्हा हे पूर्ण भरलेलं असतं. आता येत्या 12 तारखेला इथे उत्सव होणार आहे म्हणून सगळी तयारी चालू आहे. सगळे त्यांचे डागडुजी चालू आहे, पुन्हा दुकानं वगैरे आली आहेत आणि हा सगळा एरिया आहे तो फुल होणार आहे माणसांनी. आता मी तुम्हाला शिकवते बाटलीने मासे कसे पकडायचे. पहिले ते आपल्याला लागणारं पीठ, थोडासा एक दगड आणि बाटलीला दोन साईडला असं भोकं पाडायची, त्याला सावीने बांधायचं. आपल्याला पाहिजे असेल त्याच्यापेक्षा जास्त साव घ्यायची, बाटलीला गुंडाळायची आणि नंतर ही रेसिपी आहे, हे पीठ आहे, याच्यात टाकायचं. म्हणजे पिठाला मासे आकर्षित होतात आणि मग याच्यात जातात आणि मग आल्यावरती पटकन पकडायचे. ओके, वाऱ्यामध्ये काय ऐकायला दिलं की नाही. आणि थोडा वाट बघायची, सारखं नाही राहायचं, मासा पळून जातो नाही तर. आला काय रे? <laughs> आला काय?
आला आला.
आला आला आला.
काय पण नाही, एक काम करूया आपण ना, टाकून ठेवूया आणि नंतर मग बघूया मासा भेटतो काय. शेवटला लावूया. याचा वाईट लावून ठेवूया.
इथे ही पावसकर काकांची झोपडी आहे. ते किती आनंदी आनंद.
झोपडीत माझ्या.
दिसतोय काय? दिसतोय, काळा काळा दिसतोय पण दिसतोय.
मी पण दिसते आणि हलतंय ते ढिंचाक ढिंचाक.
हां.
निखिल आणि RG आम्हाला काय घेऊन आले?
एकच पेटवलं हे चूल नको.
भात जेवायला. आणि हे काय? ओके, ह्याला आंबोल्याला करायचंय.
अरे हे केलेलं नाही अजून, हे केलेलं आहे.
<laughs> करायचंय आपल्याला आता ते.
हा मजा येते मग.
जो रात्री झोपाय पण मजा येते. मागे आपण झोपलेलो.
हा खूप मजा येते.
चला हवा आहे.
वाड्या कसं आहे, इथे झोपलं पाहिजे माणूस.
पोटातले कावळे ओरडून ओरडून मेलेत. आणि आम्ही आत्ता कौल फ्राय करायला घेतोय. आमच्या निखिल सरांनी पेटवलेली आहे चूल.
तुला अजून काय तुला सरबीर म्हणतात अजून लोक, अजून तुला अजून काय, तुला अजून काय पाहिजे, तू काय म्हणजे
झालं, अजून काय पाहिजे?
मोठाच आहे तो. एवढ्या कमी वयात एवढी मोठी कामं करायची म्हणजे खायचं काम नाही.
तसं ना, मग ते आम्ही त्याला सरबीर म्हणतोय, मग त्याला अजून अपेक्षा बघ काय काय.
तुमच्याकडे अजून अपेक्षा काय करायची आहे ना?
तुम्हाला कुठे भेटल्या एवढ्या प्युअर व्हेजवाल्या?
हो माझं तसं नशीब प्युअर व्हेजवाली काय
नशीब.
वसाड्या मुद्दाम माझ्याकडे, मुद्दाम माझ्याकडे बघ.
बघा सर, बघा सर बोलून आता वासाड्यावर आली बघा.
लोक तिला व्हेज म्हणत असतील पण मी तिला व्हेज नाही म्हणत. का सांग? कारण ती माझं डोकं खाते.
का? अयो.
कारण काका व्हेजिटेरियन नाही, नॉन व्हेज आहे.
<laughs>
बरोबर.
जीव केला त्याचा. मरून दे तुमची कौला, खाणारे कोण आणि बनवते कोण?
आमचं सोडता येईल मला.
आम्हीच बनवणार, आम्हीच खाणार.
मग असं असतं.
कष्ट केल्याशिवाय होत नाही बाया.
वत ना अजून, अजून ना, थोडंसं वर.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
थोडं वत ना अजून. तेवढी सर्व्हिस पाईप नाही द्यायची त्याला, पण कळलं पाहिजे आता. तिकडून जरा उचलायला पाहिजे का त्याला? नको ना, थोडंसं उचलायला पाहिजे.
हा, तिकडनं पाहिजे.
तिकडून काठी लाव रे दर्शन.
आपण असं लावलं तर कौल असं केलं.
त्याच्यात जाईल बघ.
हा, बघ, जाऊ दे तिकडं.
पेटला पेटला.
पेटला काय?
हा, दूर नाही म्हणजे.
पेटला पेटला.
चांगला पेटला, ते दाखवूया चांगला.
इकडे दे. इकडे दे.
कुठे आहे तो चिमटा? थांब, टाकू दे.
आपला आहे. नाही लावलं.
नाही तो आता कडकडीत नाही.
दिवसभर मजा करून आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला. तुम्हाला पण अशी मजा करायची असेल दिवसभर, म्हणजे इथे येऊन खाणं पिणं सगळं मस्तपैकी होईल तोंड्यामध्ये पावसकर काकांच्या इथे.